लोकनेते स्वर्गीय पंडितराव अण्णा जाधव यांच्या धर्मपत्नी व कोपरगाव तालुकाचे ज्येष्ठ नेते राजेंद्र बापू जाधव यांच्या मातोश्री गंगा भागीरथी लीलाबाई पंडितराव जाधव यांचे वयाच्या 89व्या वर्षी शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी निधन झाले. कोपरगाव तालुक्यातील सांगवी भुसार या गावी गोदावरी तीरी शोकाकुल वातावरणात रविवारी सकाळी 10 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, कोपरगावचे आमदार व कर्मवीर शंकररावजी काळे, उद्योग समूहाचे चेअरमन आशुतोषदादा काळे, सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे, उद्योग समूहाचे चेअरमन बिपिनदादा कोल्हे, महानंदा दूध संघाचे माजी चेअरमन राजेंद्र आबा परजणे, लासलगाव व कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, कोपरगाव पीपल्स बँकेचे चेअरमन राजेंद्र शिंगी, संचालक कल्पेश शहा, सुनील शेठ बोरा, सत्येन मुंदडा यांचेसह अनेक मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. स्वर्गीय लीलाबाई पंडितराव जाधव यांना महाराष्ट्र शासनाने कृषीरत्न पुरस्कार देऊन गौरविले होते. आदर्श कृषी उद्योजक विजूनाना जाधव व उद्योजिका सौ विद्याताई अनिलभाऊ सोनवणे त्यांच्या त्या मातोश्री होत्या. उद्योजक माधवराव आप्पा देशमुख यांच्या त्या मामी, तर मुंबई हायकोर्टाच्या माजी न्यायाधीश साधनाताई संजयदादा जाधव यांच्या त्या सासूबाई होत्या. स्वर्गीय लीलाबाई पंडितराव जाधव यांचा दशक्रिया विधी सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता गोदातीरी सांगवी भुसार येथे संपन्न होणार आहे. Oscar News परिवारातर्फे गंगा भागीरथी कैलासवासी लीलाबाई पंडितराव जाधव यांना भावपूर्ण आदरांजली.